गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुला बसायला देते चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला बहु मोठा थाट. तुला बसायला देते चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला बहु मोठा थाट. धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातामध्ये शोभे केवड्याचे पान. तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातामध्ये शोभे केवड्याचे पान. हार वाहा फुल वाहा दुर्वा वाहा रे, हार वाहा फुल वाहा दुर्वा वाहा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. सर्व देवाधिकांचा तूच सूत्रधार, सर्व जगाचा आहे तूच पालनहार. सर्व देवाधिकांचा तूच सूत्रधार, सर्व जगाचा आहे तूच पालनहार. भालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, भालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय.